नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक 7 जून, तर आज जाणून घेऊया आजचा हवामान अंदाज. तर आज दुपारनंतर जे आपल्याला काही काही जिल्ह्यामध्ये जे आहे जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला आज दुपारनंतर पाहायला मिळू शकते. तर जाणून घेऊया काय सविस्तर अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज आपल्याला असं आहे, कालपासून जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर जे आहे वाढलेला आहे. तर काल बऱ्याचशा भागामध्ये जे आहे पावसाने जोरदार हजेरी लावली आहे आणि आज सकाळपासून सुद्धा काही जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाने हजेरी लावली आहे. तसेच आज दुपारनंतर जे आहे आपल्याला दुपारनंतर पुणे, सातारा, रत्नागिरी तसेच कोल्हापूर, सांगली, निपाणी, राजापूर, कराड, चिपळूण, बारामती, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, लातूर, करमाळा, जामखेड, बीड, अहमदनगर, पुणे, खेड, जुन्नर, कल्याण डोंबिवली तसेच इगतपुरी, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर, बीड तर या भागामध्ये जे आपल्याला आज दुपारनंतर जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला आज दुपारनंतर ते सायंकाळच्या सुमारामध्ये पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.